डोंबिवलीमधील धक्कादायक घटना, उसने पैशाच्या वादातून महिलेवर चाकूने हल्ला. कल्याण शीळ रोडवरील टाटा पॉवर परिसरात एका महिलेवर उसने दिलेल्या पैशांच्या वादातून चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात महिला गंभीर जखमी झाली असून तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. कल्याण पूर्व सूचक नाका येथे राहणारी सविता डोंगरे ही महिला टाटा पॉवर परिसरात असलेल्या एका भंगारच्या गोडाऊनमध्ये काम करते. तिने तिच्यासोबत असलेल्या महिलेला उसने पैसे दिले होते. तिने त्या महिलेकडे पैसे मागितले असता दोघांमध्ये वाद झाला. याच वादात महिलेचा भाऊ आला. त्याने सविता यांच्यावर चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात महिला गंभीर जखमी झाली असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून आरोपीचा शोध घेतला जात आहे.
पैसे आणायला गेले ते माझे उसने दिलेले. उसने पैसे मागायला गेल्यावर त्या बाईचे आणि माझे झगडे झाले. मग दोघींच्या भांडणामध्ये तो तिचा भाऊ आला आणि त्याने डायरेक्ट चाकू मारला. पैसे त्यांना द्यायचे नव्हते. मागायला गेलं, झगडे केले आणि मारलं.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.